नमस्कार, स्वागत आहे आपलं द्वारकेश किचनमध्ये. तर इथं जी आरती मी आपण पाहणार आहोत, अगदी शंभर वर्षाची जुनी आरती आहे लक्ष्मीची. तर माझी आजी जे आयुष्यभर आरती म्हणत आली ना, तर तीच आरती मी कंटिन्यू चालू केली माझ्या घरामध्ये. लग्न झाल्यानंतरसुद्धा ही आजीकडून अगदी अट्टाहासाने आरती लिहून घेतली मी. आणि जिथं जिथं आमची बदली होईल, ट्रान्सफर होईल ना, तिथं तिथं कितीतरी लेडीज लोकांनी ही आरती माझ्याकडून अक्षरशः लिहून घेतलेली आहे. व्हायचं काय, एक आठ पंधरा दिवसावर लक्ष्मीचा सण आला की वडील काय करायचे, गावाकडे जायला निघायचे आणि आजीची भेट घ्यायची. आजीला काय कमी जास्त विचारायचे, थोडे पैसे द्यायचे आजीच्याकडं सणाला राहू दे म्हणून. मग मी मात्र काय करायचे, गावाला जाताना वडिलांबरोबर अगदी शाळेला बिंदास्त दहा ते पंधरा दिवस सुट्ट्या देऊन निघायची. आणि मग आजीला ना लक्ष्मीच्या सणाची तयारी करण्यास सगळं तर म्हणजे मदत करायची. काही जमू अथवा न जमू, पण मध्ये मध्ये मात्र करत राहायचं. अगदी आजीला ओसऱ्या सारवू लागणं, सडा टाकणं, परत भिंती सारवणं, शाडूनी त्यावेळेस भिंती सारवत होते तर त्या पद्धतीनं शाडूनं भिंती सारवू लागणं. आता लक्ष्मीचं छत त्यावेळेस उभारला जायचं, खूप अवघड असतो तो, त्यातलं आपल्याला काय जमतं, तरी पण ना बारा एक वाजेपर्यंत उगीचच जागत बसायचं. आणि आजी जी छोटी मोठी कामं सांगायची ना, तर ती इतकं आनंदाने करायची. मी पळत पळत झा यायचं आजीकडं आणि म्हणायचं, आजी झालं बरं का गं, तू सांगितलेलं केले बघ मी सगळं काम. मग आजी पण काय करायची, अगदी खुश व्हायची आणि पाठीवर थाप द्यायची बरं का. आणि आजी काय म्हणायची माहिती आहे का, तिचं एक ठरलेलं वाक्य असायचं, अरे बापरे केलं काम, वाघ आहे माझा, वाघ आहे, वाघ आहे, वाघ आहे, असं म्हणजे म्हणायची आजी. तर ती आजीची माया आहे ना, ती आजीचीच माया आहे. त्याचं वर्णन कसं आणि किती करायचं हे शब्दात आपल्याला नाही सांगता येणार. थोडक्यात चालू करूयात आता आपण आपल्या आरतीला. त्याबरोबर नेहमीचीच एक आग्रहाची विनंती, व्हिडिओ आवडल्यास आपल्या द्वारकेश किचनला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चालू करूयात आरतीला.
नेसली जरतारी चोळी बदामी लेली, काजळ कुंकुलेली, नाकी मोरणी लेली, लक्ष्मी माई आली ओवाळिली कर्पुरान, भक्ता प्रसन्न झाली सोन्याच्या पाऊलान. कंबरी कुसरी बांगडी नागमोडी, वाकी दंडावरी सारी हासत उभी दारी, लक्ष्मी माई आली ओवाळिली कर्पुरान, भक्ता प्रसन्न झाली सोन्याच्या पाऊलान. कंबरी कर दोडा खवी मजला वेडा, वेणीवरी नागफडा पुसे भक्तांचा वाडा, लक्ष्मी माई आली ओवाळिली कर्पुरान, भक्ता प्रसन्न झाली सोन्याच्या पाऊलान. पायात पैंजण हिंडती चारी कोण, ताणे हो पारटे माता खेळवी बाळ, लक्ष्मी माई आली ओवाळिली कर्पुरान, भक्ता प्रसन्न झाली सोन्याच्या पाऊलान.
पाची पक्वानाने असे भरले ताट, करी दागिन्याचा हट्ट, बोले भक्ता संगे नीट. लक्ष्मी माई आली ओवाळिली कर्पुरान, भक्ता प्रसन्न झाली सोन्याच्या पाऊलान. साळी ओदाळींच्या माता करी राशी, गव्हा तांदळाने अशा भरल्या पेवा. लक्ष्मी माता जेवा. लक्ष्मी माई आली ओवाळिली कर्पुरान, भक्ता प्रसन्न झाली सोन्याच्या पाऊलान.